मी रमाबाई सुभाष चंदनशिवे लोकगीत गाते. नमस्कार. रहमाना पानान स्वाभिमानान ठेवा थोडी पत. रहमाना पानान स्वाभिमानान ठेवा थोडी पत. दारूच्या घोटासाठी तुम्ही नका कुमत. दारूच्या घोटासाठी तुम्ही नका कुमत. दारूच्या घोटासाठी तुम्ही नका कुमत. असा राव नेता उमेदवार पक्षे, असा राव नेता उमेदवार पक्षे, उमेदवार पक्षे जनतेवर ठेवणारा लक्षे, गरीब दुबळ्या जनतेवर ठेवणारा लक्षे, गरीब दुबळ्या जनतेवर, गरीब दुबळ्या जनतेची ठेवा तुम्ही पत. गरीब दुबळ्या जनतेची ठेवा थोडी पत. दारूच्या घोटासाठी तुम्ही नका कुमत. दारूच्या घोटासाठी तुम्ही नका कुमत. रहमाना पानान स्वाभिमानान ठेवा थोडी पत, ठेवा थोडी पत. दारूच्या घोटासाठी तुम्ही नका कुमत. दारूच्या घोटासाठी तुम्ही नका कुमत. तुम्ही खासदार आमदार व्हा, तुम्ही खासदार आमदार व्हा, बसा खुर्चीवर, तुम्ही बसा खुर्चीवर. तुम्ही खासदार व्हा, आमदार व्हा, तुम्ही बसा खुर्चीवर, तुम्ही बसा खुर्चीवर. खुर्शीची या तुम्ही ठेवा थोडी पत. खुर्शीची या ठेवा तुम्ही पत. दारूच्या घोटासाठी तुम्ही, दारूच्या घोटासाठी तुम्ही नका कुमत. दारूच्या घोटासाठी तुम्ही नका कुमत.
मी रमा चंदनशिवे बाई आहे ओ चंदना, आहे व चंदना, आहे व चंदना. पण या लोकगीताचा मजला हे चंदना, मजला हे चंदना. गीत गाते गातच राहते, ठेवा थोडी पत, या गीताची थोडी ठेवा पत. तुम्ही दारूच्या घोटासाठी, तुम्ही दारूच्या घोटासाठी नका कुमत, दारूच्या घोटासाठी तुम्ही नका कुमत. रहमाना पानान स्वाभिमानान हो, रहमाना पानान स्वाभिमानान ठेवा थोडी पत, ठेवा थोडी पत. ऐका, या दारूच्या घोटासाठी तुम्ही नका कुमत, दारूच्या घोटासाठी तुम्ही नका कुमत, दारू देशीसाठी तुम्ही नका कुमत, अहो पैशासाठी तुम्ही नका कुमत.